नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण कमी साहित्यामध्ये झटपट अगदी दहा मिनिटात तयार होणारी झणझणीत शेवभाजी बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर सगळ्यात अगोदर मी गॅसवर तवा ठेवला आणि तव्यावरती इथे मी दहा ते पंधरा खोबऱ्याचे तुकडे टाकून घेतले. खोबऱ्याचे तुकडे भाजण्यासाठी यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि हे खोबऱ्याचे तुकडे या तेलामध्ये छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी बघू शकाल खोबरे आपले छान लालसर रंगाचे भाजून झाले. आता भाजलेले खोबरे प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवायचे. त्यानंतर तव्यावरती आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा उभा कट करून टाकायचा. कांदा भाजण्यासाठी आपल्याला कांद्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि हा कांदा फक्त दोन ते तीन मिनटं असा भाजून घ्यायचा आहे. तीन मिनिटानंतर बघू शकाल कांदा थोडासा हलक्या ब्राऊन रंगाचा भाजून झाला. तर आता या कांद्यामध्ये आपल्याला एक छोट्या आकाराचा टोमॅटो कट करून टाकायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि दोन अद्रकचे तुकडे टाकून घ्यायचे आहे. आता कांद्यासोबतच आपल्याला टोमॅटो, अद्रक, लसूण तीन ते चार मिनटं छान सतत असे चमच्याने हलवत भाजून घ्यायचे. तर चार मिनिटानंतर बघू शकता कांद्यासोबतच आता टोमॅटो, अद्रक, लसूण छान सॉफ्ट भाजून झाले. भाजलेले मसाले एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि त्यानंतर भाजलेले मसाले आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी भाजलेले सगळे मसाले मी थंड करून घेतले. थंड झाल्यानंतर मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. या मसाल्यासोबतच आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि त्याचबरोबर जी भाजीची शेव आहे ती आपल्याला यामध्ये चमचाभर टाकून घ्यायची. सुरुवातीला हा मसाला पाणी न टाकता ग्राइंड करायचा, त्यानंतर पाणी टाकून एकदम स्मूथ या मसाल्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम स्मूथ या ठिकाणी आपलं मसाल्याचं वाटण तयार झालेलं आहे. तर आता हे वाटण आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये पाच ते सहा चमचे तेल टाकून घेतलं. या तेलामध्ये ग्राइंड केलेलं सर्व वाटण टाकून घ्यायचं. वाटण तेलामध्ये मिक्स करायचं आणि हाय टू लो फ्लेमवर आता हे वाटण अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल अगदी तेल सुटेपर्यंत या ठिकाणी मी वाटण छान परतून घेतलं आहे. असं वाटण परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे लाल मिर्च पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि एक चमचा यामध्ये आपल्याला शेवभाजीचा मसाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सगळे मसाले मिक्स करायचे आणि मिनिटभर मसाला परतून घ्यायचा आहे. एक मिनिटभर मसाला छान परतून झाल्यानंतर आता ग्रेव्हीसाठी आपल्याला या मसाल्यामध्ये पाणी टाकायचे. तर या ठिकाणी एक मोठा ग्लासभर मी या मसाल्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे.
पाणी टाकून झाल्यानंतर पाण्यामध्ये आपला मसाला आहे तो चमच्याने असा छान मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स झाल्यानंतर शेवभाजीची ग्रेव्ही आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता, एकदम अशी पातळ आपल्याला शेवभाजीची ग्रेव्ही सुरुवातीला ठेवायची आहे. नंतर या ग्रेव्हीमध्ये शेव टाकतो तेव्हा ही ग्रेव्ही छान घट्ट होते. आता या ग्रेव्हीमध्ये चवीसाठी अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आता ही शेवभाजीची ग्रेव्ही आहे ती आपल्याला दोन ते तीन मिनटं छान मीडियम आचेवर उकळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी ग्रेव्ही मी तीन मिनटं उकळून घेतली. तीन मिनटानंतर बघू शकाल ग्रेव्हीच्या वरती मस्त तर्री आलेली आहे. ग्रेव्हीला रंगही खूप छान आला आहे आणि ग्रेव्ही छान उकळल्या गेली आहे, त्यामुळे बघू शकाल अगोदरच्यापेक्षा ग्रेव्ही या ठिकाणी थोडी घट्ट झालेली आहे. तर एकदम परफेक्ट अशी शेवभाजीची ग्रेव्ही तयार झाली. आता या ग्रेव्हीमध्ये आपल्याला एक वाटीभर शेवभाजीची शेव टाकून घ्यायची, त्याचबरोबर थोडासा कोथिंबीर टाकायचा आहे आणि कोथिंबीर आणि शेव या ग्रेव्हीमध्ये मिक्स करायची आणि या ठिकाणी लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. शेव टाकल्यानंतर भाजी जास्त वेळ उकळायची नाही, लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. फार जास्त उकळल्या गेली की तुमची शेव आहे ती नरम पडू शकते आणि जेव्हा जेवायचं आहे तेव्हाच आपल्याला या ग्रेव्हीमध्ये शेव टाकायची आहे. खूप अगोदरपासून भाजीमध्ये शेव टाकून ठेवायची नाही. तर या ठिकाणी बघू शकता एकदम मस्त आणि दहा मिनिटात आपण ही शेवभाजी तयार केली आहे. खूप मस्त अशी आपली झणझणीत शेवभाजी तयार झाली आहे. तर माझ्या पद्धतीने शेवभाजी तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.